साक्षात शिव शंकराचा वास असलेल्या वाराणसीतील श्री क्षेत्र काशी विश्वनाथ धाम कॉरिडॉर लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशभरातील संत महंत पीठाधीश यांच्या पावन उपस्थितीत 13 डिसेंबर रोजी संपन्न झाला. देशभरातील निवडक 200 संतांच्या उपस्थितीत हा नेत्रदीपक सोहळा संपन्न झाला. देशभरातील या संतांच्या मांदियाळीत विदर्भातील ज्येष्ठ संत अंजनगाव सुर्जीच्या देवनाथ पीठाचे 19वे पीठाधीश तसेच विश्व हिंदू परिषदेच्या उच्चाधिकार समितीचे सदस्य आचार्य जितेंद्रनाथ महाराज प्रामुख्याने उपस्थित होते. या शुभ दिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक समन्वय आघाडीच्या वतीने नेरपिंगळाई गडावरील पिंगळामाता मंदिरामध्ये महाआरती करण्यात येऊन मंदिर परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी देवी संस्थानचे अध्यक्ष तथा भाजपाचे आध्यात्मिक समन्वय आघाडीचे जिल्हा संयोजक विनीत पाखोडे, आध्यात्मिक समन्वय आघाडी जिल्हा सहसंयोजक विठ्ठल चौधरी, बजरंग सेना अमरावती जिल्हाध्यक्ष वेदांत मुंदाने, आदित्य देशमुख, आदित्य बोरखडे, मंदिर पुजारी संदीप मारोडकर, स्वप्नील लंगडे, मयूर खवले, संजय कोहळे, बबनराव चव्हाण आदींसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.